शेतकरी बंधूंनो, पुढील आठ ते दहा दिवसामध्ये हरभरा पिकाची पेरणी सुरू होणार आहे आणि हरभरा पिकामध्ये मर लागू नये त्यासाठी अत्यंत कमी खर्चामध्ये फक्त शंभर ते दीडशे रुपयामध्ये मी तुम्हाला उपाय सांगणार आहे. मित्रांनो, एका पोस्टच्या माध्यमातून आपण शेतकरी बांधवांना एकरी चार किलो trichoderma वापरण्याची शिफारस केली होती. मात्र एका शेतकरी बांधवांनी खूप छान कमेंट केली आहे की चार किलो trichoderma खरेदी करण्यासाठी खूप जास्त प्रमाणात खर्च लागत आहे. तर मित्रांनो, शंभर ते दीडशे रुपयामध्ये अडीचशे ग्राम trichoderma पावडर खरेदी करून आपण चार किलो trichoderma पावडर इतकं कसं पॉवरफुल trichoderma तयार करू शकतो या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. शेतकरी बंधूंनो, त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला मार्केटमधून अडीचशे ग्राम चांगलं trichoderma पावडर खरेदी करायचं आहे. पावडर एक्सपायर झालेलं नसावं आणि त्यानंतर जे पोतं असतं शक्यतो पोतं घ्या, कारण पोत्यामध्ये ओलावा टिकून राहतो. पोतं घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला चांगलं कुजलेलं शेणखत किंवा गांडूळ खत आपल्याला घ्यायचं आहे आणि त्या पोत्यामध्ये टाकायचं आहे. मित्रांनो, त्यानंतर आपण जे अडीचशे ग्राम trichoderma पावडर घेतलेलं आहे ते पावडर देखील त्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला गरजेनुसार त्यामध्ये ओलावा तयार होईल अशा पद्धतीने पाणी टाकायचं आहे. खूप जास्त प्रमाणात पाणी टाकू नका, जास्त प्रमाणात पाणी टाकलं तर चिखल तयार होऊ शकतो. गरजेनुसार पाणी टाका आणि त्यानंतर मित्रांनो पोतं व्यवस्थित बांधून घ्या आणि एका झाडाखाली सावलीत, ज्या ठिकाणी ऊन पडणार नाही याची काळजी घ्या, सावलीमध्ये आपल्याला ते पोतं ठेवून दिवसातून सकाळ आणि संध्याकाळ अशा दोन वेळा आपल्याला त्यावर गरजेनुसार पाणी शिंपायचं आहे. मित्रांनो, जे अडीचशे ग्राम trichoderma आहे ते सात ते आठ दिवसामध्ये चार किलो trichoderma इतकं पॉवरफुल trichoderma तयार होणार आहे. म्हणजे trichoderma हे जे जीवाणू आहेत त्याला जर व्यवस्थित खाद्य आणि ओलावा जर भेटला तर दोनचे चार, चारचे आठ, आठचे सोळा अशा पद्धतीने ते मल्टिप्लिकेशन होत असतं. त्यामुळे मित्रांनो, शंभर ते दीडशे रुपयामध्ये तुम्ही चार किलो इतकं trichoderma पॉवरफुल घरच्या घरी फक्त अडीचशे अडीचशे ग्राम trichoderma चा वापर तयार करून करू शकता. तर मित्रांनो, आणि हे जे तुम्ही तयार केलं आहे हे तुम्हाला आठ ते दहा दिवसानंतर हरभरा पीक पेरणीच्या अगोदर हे जे तुम्ही trichoderma कल्चर तयार केलं आहे ते तुम्हाला शेतामध्ये फेकायचं आहे. फेकत असताना काळजी घ्या, तुमच्या जमिनीमध्ये थोडाफार ओलावा असावा. अत्यंत कोरडी जमीन असेल तरच शंभर टक्के फायदा होणार नाही आणि जर ओलावा असेल तर शंभर टक्के या कल्चरचा फायदा होणार आहे. धन्यवाद.